मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक या मोठ्या शहरांच्या तिजोरीच्या चाव्या आता कुणाच्या हातात पडणार? कारण 2025च्या निवडणुका फक्त निवडणुका नाहीत, तर ठाकरे शिंदे यांच्यातला बाप कोण हे ठरवणारी लढाई आहे. पवार फडणवीस यांच्या चाणक्य नीतीची खरी कसोटी आहे. शहरी महाराष्ट्र कुणाच्या बाजूने झुकणार? विकासाचं गाजर कुणी दाखवलं आणि झुडझुडीत पाणी कुणी दिलं हे लोक विसरलेत की लक्षात ठेवलंय, जाणून घेऊया व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. नगरपालिका म्हणजे फक्त रस्ते आणि गटार नाही, ही आहे राजकारणाची बीज जिथून मोठे नेते उगवतात. या निवडणुका म्हणजे सेमी फायनल नसून ही तर खरी लढाई आहे. कोण किती पाण्यात आहे हे याच निवडणुका ठरवतील. महाराष्ट्रात सुमारे 27 महानगरपालिका आणि 390हून अधिक नगरपालिका आणि नगर परिषद आहेत. विचार करा, हा किती मोठा टक्का आहे. या संस्था शहरातले सगळे मूलभूत निर्णय घेत आहेत, जसे की पैसा आणि विकास. या संस्थांकडे मोठा निधी असतो. या तिजोरीच्या चाव्या ज्याच्या हातात त्याच्या शहरात विकास जास्त. म्हणूनच प्रत्येक पक्षाला या तिजोरीवर आपला हक्क हवा आहे. दुसरा म्हणजे कार्यकर्ता आणि नेते घडवणारी प्रयोगशाळा. इथूनच नगरसेवक, महापौर तयार होतात, जे उद्याचे आमदार आणि खासदार बनतात. म्हणूनच प्रत्येक पक्ष चाणक्यासारखा विचार करून या निवडणुका लढवतो. मागील आकडेवारी काय सांगते तर 2015 ते 17च्या निवडणुका या काळात भाजपसाठी सुवर्णकाळ होता. फडणवीस आणि मोदींच्या लाटेवर भाजपने ग्रामीण, निम शहरी आणि शहरी भागात मोठी मुसंडी मारली. Congress, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या अनेक पारंपरिक किल्ल्यांना सुरुंग लावले. भाजपने अनेक नगरपालिकेत वर्चस्व मिळवलं. तसेच या काळात Congress आणि राष्ट्रवादी Congress ला त्यांच्या बालेकिल्ल्यातही मोठा झटका बसला. शिवसेनेची ताकद होती, पण भाजपच्या वाढीमुळे त्यांनाही अनेक ठिकाणी संघर्ष करावा लागला. सत्ताधारी युतीचा विचार केला तर भाजपची ताकद. भाजप आजही शहरी भागात सर्वात मजबूत पक्ष आहे. त्यांच्याकडे संघटना, निधी आणि राष्ट्रीय नेतृत्वाचा प्लस पॉइंट आहे. जुन्या आणि नव्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्यांनी आपली ताकद अजून वाढवली आहे. एकनाथ शिंदे यांचा गट भाजप सोबत आहे. शिवसेनेची पारंपरिक ताकद खास करून ठाणे, कोकण आणि मराठवाड्यातील काही भागात आजही आहे. ही ताकद भाजपच्या ताकदीला मिळाली तर ही युती अजिंक्य करू शकते. पण स्थानिक पातळीवर दोन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मतभेद मिटवणं हे मोठं आव्हान आहे. महाविकास आघाडीकडे पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर शिवसेना गट सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होण्याचा प्रयत्न करेल. मुंबई, पुणे आणि नाशिक सारख्या मोठ्या शहरांमध्ये त्यांची ताकद अजूनही कायम आहे. पण ग्रामीण आणि लहान नगरपालिकांमध्ये त्यांची संघटनात्मक फळी गळाली आहे. Congress, राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष आपापल्या बालेकिल्ल्यावर लक्ष केंद्रित करतील. Congress ची ताकद विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील दोन्ही जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादीला युवा नेतृत्वावर आणि स्थानिक दादागिरीवर अवलंबून राहावे लागेल.
महाविकास आघाडीच्या यशाचं गमक फक्त एकत्र लढण्यात आहे. विधानसभा, लोकसभेला युती होते, पण स्थानिक पातळीवर गटबाजी आणि ईर्ष्या यांना नेहमीच अडचणीत आणते. हे गट एकत्र आले तर भाजपला टक्कर देता येईल. भाजपला शहरी आणि निमशहरी भागात बळकट करण्यामागे याचा मोठा वाटा आहे. त्यांचे सूक्ष्म नियोजन आणि मायक्रो मॅनेजमेंट नगरपालिका निवडणुकीतही निर्णायक ठरू शकते. ते स्थानिक गटांना एकत्र आणून फॉर्म्युला तयार करतात. शरद पवार जे महाविकास आघाडीचे वडीलधारी आहेत. पवारांचे राजकारण नेहमीच प्रवाहाविरुद्ध असते. त्यांचे अनेक निष्ठावान नगरसेवक आणि कार्यकर्ते अजूनही आहेत. स्थानिक पातळीवर उमेदवार निवडणे आणि फाटाफूट रोखणे हे त्यांचे महत्वाचे कार्य असेल. भावनिक आवाहन आणि सहानुभूती हा उद्धव ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक असेल. निष्ठावान शिवसैनिक आजही त्यांच्या सोबत आहेत. गद्दारी आणि बाळासाहेबांचे विचार या मुद्द्यांवर ते मतदारांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतील. आता पाहूया सर्वात महत्वाचे मुद्दे. सर्वप्रथम आरक्षणाचा मुद्दा. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेणे शक्य नाही. हे प्रकरण कोर्टात आहे. त्यामुळे आरक्षण आणि प्रभाग रचना या दोन गोष्टी निवडणुकीची दिशा ठरवतील. दुसरा मुद्दा म्हणजे शहराचे विकास मॉडेल. प्रत्येक पक्ष आपलं व्हिजन घेऊन मतदारांसमोर जाईल. स्मार्ट सिटी, पाणी पुरवठा, स्वच्छता हे मुद्दे महत्वाचे ठरतील. ज्याच्या मॉडेलमध्ये दम असेल त्याला मत मिळेल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे बंडखोरी आणि पक्षांतर. नगरपालिका निवडणुकीत बंडखोरी हा नेहमीचा खेळ आहे. तिकीट न मिळाल्यास अपक्ष म्हणून उभे राहणे किंवा दुसऱ्या पक्षात जाणे हा प्रकार खूप होतो. हे रोखणे प्रत्येक पक्षासाठी मोठे आव्हान आहे. थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्राच्या नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे फक्त निवडणूक नाही, तर राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. सत्ताधारी युती आपली पकड अजून मजबूत करेल तर महाविकास आघाडीला आपली संघटित शक्ती दाखवावी लागेल. या लढाईत कोण जिंकतं हे फक्त स्थानिक उमेदवार, युती धर्म आणि विकास हे तीन घटक ठरवतील. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या शहरात कोणता पक्ष बाजी मारेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.